मुंबईकरांसाठी अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण इंधन चालकांनी पुकारलेल्या संपाचा थेट परिणाम आता मुंबईत दिसून येतोय. पूर्व उपनगरामध्ये आज दिवसभर इतकाच इंधन साठा पेट्रोल पंपावर उपलब्ध आहे आणि त्यामुळे जर उद्यापर्यंत संप मिटला नाही तर इंधनाचा तुटवडा जाणवणार आहे. त्यामुळे इंधन भरण्यासाठी मुंबईकरांनी पेट्रोल पंपावर मोठी गर्दी केल्याचं आपण पाहतोय. तर ईशान्य मुंबईतल्या पेट्रोल पंपावरून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी, पाहूयात.
इंधन कायद्यामध्ये केलेल्या तरतुदींनंतर आता इंधन चालकांनी संपाचं हत्यार उपसलं. कालपासून हा संप आहे आणि त्याचा परिणाम जर आपण पाहिलं, पूर्व मुंबई उपनगरातली ही दृश्य आहेत. या ठिकाणी अनेक दुचाकी चालक असतील किंवा चार चाकी चालक असतील, ते इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंपांवर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पेट्रोल पंप चालकांशी आम्ही चर्चा केली त्यावेळी या संपूर्ण ईशान्य मुंबई परिसरातील जे पेट्रोल पंप चालक आहेत त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की आजचा दिवस पुरेल इतकंच पेट्रोल सध्या या पेट्रोल पंपांवर आहे. संध्याकाळनंतर कदाचित या ठिकाणी परिस्थिती बदलू शकते. इंधनाचा तुटवडा आहे तो मुंबई आणि उपनगरांमध्ये जाणवू शकतो. गेले कालपासून जे आहे ते एकही टँकर आहे तो या ठिकाणी पेट्रोल चा जो पुरवठा करण्यासाठी आला नव्हता. शनिवार रविवार असतील, या दोन दिवसात देखील या ठिकाणी इंधन भरण्यासाठी कुठलेही टँकर आहेत ते या ठिकाणी आले नव्हते. त्यामुळे आजचा दिवस पुरेल इतकाच पेट्रोलचा साठा आहे तो ईशान्य मुंबईमध्ये आहे. त्यानंतर मात्र इंधनाचा तुटवडा आहे तो ईशान्य मुंबईमध्ये आपल्याला जाणवू शकतो आणि या इंधन चालकांच्या संपाचा फटका आहे तो खऱ्या अर्थाने मुंबईकरांना बसू शकतो. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.